अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. उद्या आहे 2 जुलै, वार मंगळवार आणि उद्या आलेली आहे योगिनी एकादशी. योगिनी एकादशी ही अत्यंत महत्त्वाची आणि शुभ मानली जाते. आषाढी एकादशीच्या अगोदर येणाऱ्या एकादशीला योगिनी एकादशी असं म्हटलं जातं. एकादशी तिथी ही भगवान श्री हरिविष्णूंना समर्पित असते. प्रत्येक महिन्यामध्ये 2 एकादशी येतात आणि प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे सुद्धा वेगवेगळं असतं, कारण प्रत्येक एकादशीच्या तिथीनुसार भगवान विष्णूच्या विविध रूपाची पूजा केली जाते आणि या विविध रूपांमध्ये आपल्याला भगवान विष्णूचे दर्शन हे होत असते. योगिनी एकादशीला मोक्षदायी एकादशी असंही म्हटलं जातं. योगिनी एकादशीचं व्रत हे अधिक कठीण असले तरी त्याचे शुभ फळ आपल्याला प्राप्त होते. हे व्रत केल्याने भगवान विष्णूची आपल्यावरती कृपाही नक्कीच राहते. एकादशीचं व्रत केल्याने आपली अनेक पापातून मुक्तता होते. मोक्षप्राप्तीसाठी आणि जीवनात सुख समृद्धी आणि वैभव प्राप्तीसाठी योगिनी एकादशीचं व्रत हे अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. योगिनी एकादशी सर्व पाप दूर करण्यासाठी व्रत करणाऱ्या व्यक्तीला कौटुंबिक आनंद देत असते. हे व्रत केल्याने सर्व प्रकारचे यश आपल्याला मिळत असते. प्रत्येक कामात आपल्याला यश मिळत असते. जर आपण काही वाईट कर्म केले असेल, काही वाईट पाप केली असेल, प्रत्येकाकडनं छोटी मोठी पाप वाईट कर्म घडतातच आणि या वाईट पापातून कर्मातून मुक्तता होण्यासाठी हे व्रत अत्यंत फलदायी मानलं जातं. तसेच या दिवशी वाईट कर्मातून आणि पापातून मुक्तता होण्यासाठी काही प्रभावी असे उपाय देखील केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या सकाळी अंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला अशी एक वस्तूही टाकायची आहे. ही वस्तू टाकल्याने मनातील कितीही कठीण इच्छाही पूर्ण होईल. सोबतच सर्व दोष, नकारात्मकता, अडचणी, करणीबाधा, शत्रुत्रास हा नष्ट होतो. असा हा अतिशय प्रभावी उपाय आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पहा, एकादशीच्या दिवशी सकारात्मकता खूप जास्त प्रमाणात असते आणि या दिवशी आपण जर काही उपाय जर केले त्या उपायांचं आपल्याला शीघ्र फळ प्राप्त होत असते. आज मी जो तुम्हाला उपाय सांगणार आहे हा उपाय उद्या सकाळी अंघोळ करताना करायचा आहे. अंघोळीच्या पाण्यात आपल्याला ही एक वस्तू टाकायची आहे. जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल, ती तुम्हाला पूर्ण करायची असेल, तर उद्या आपल्याला प्रत्येक कामात अपयश येत असेल तर आपल्या कुंडलीतलं ग्रहदोष कमकुवत असेल तर आपल्याला अशा गोष्टींचा सामना करावा लागतो. त्यामुळे योगिनी एकादशीच्या दिवशी तुम्ही हा उपाय नक्की करा, तुमचे कामे मार्गी लागतील. तुम्हाला काही दोष असेल, नकारात्मकता असेल तर तुम्हाला प्रत्येक कामामध्ये अपयशच मिळत असते, तरीसुद्धा हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी लवकर उठायचं आहे, कारण एकादशी तिथीला ब्रह्ममुहूर्तावरती स्नान करायला विशेष महत्त्व दिलं जातं. या दिवशी अनेक वारकरी पवित्र नदीवरती जाऊन स्नान करत असतात आणि हे स्नान केल्याने वाईट कर्म पापातून मुक्त होते. परंतु सर्वांनाच पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करणं शक्य होत नाही, म्हणून तुम्हाला उद्या सकाळी अंघोळीच्या पाण्यामध्ये एक पिंपळाचं पान टाकायचं आहे, कारण या एकादशी तिथीला पिंपळ वृक्षाला माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूचा वास असतो. पिंपळ वृक्ष हे नकारात्मकता दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानलं जातं. त्यासोबतच थोडंसं तुम्हाला गंगाजल टाकायचं आहे अंघोळीच्या पाण्यामध्ये आणि त्याचबरोबर तुम्हाला तुमच्यावरती काही दोष असेल तर ते दोष तुम्हाला दूर करण्यासाठी तुम्हाला थोडेसे अंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकायचं आहे, एक पिंपळाचं पान टाकायचं आहे, गंगाजल टाकायचं आहे चमचाभर आणि तुम्हाला थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत. ह्या तीन वस्तू टाकून तुम्हाला आंघोळ करायचं आहे. बघा, आपण कोणतेही काम करतो त्या कामामध्ये आपल्याला अपयशच मिळत असते. तर आपला ग्रह असते तर ग्रह आपला कमकुवत असते, आपला ग्रहदोष असतात काहीतरी आणि त्यामुळे आपल्याला काय होते, आपण जे काम करायला गेलं तर ते काम आपल्याला अपयशच ठरत असते. त्यामुळे आपण विशेष तिथीला काही आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकून जर आपण आंघोळ केली तर आपल्याला काही कामं जी अडलेली आहेत ते नक्कीच आपली कामे मार्गी लागण्यास आपल्याला मदत होऊ शकते. त्यासाठी अत्यंत हा सोपा उपाय आहे. आपण घरच्या घरीच हा उपाय करू शकतो, आपल्या कुठं जाऊन करायची गरज नाही. आणि आपण पवित्र गंगेवरती जाऊन सुद्धा स्नान करणं आपल्याला शक्य होत नाही. ज्यांना शक्य होते ते जाऊ शकतात, पण ज्यांना शक्य होत नाही त्यांनी घरच्या घरी तुम्ही सुद्धा या वस्तू टाकून तुम्ही आंघोळ करू शकता. बघा, काही दिवसातच तुम्हाला फरक जाणवायला सुरुवात होईल, तुमचे कर्म मार्गी लागतील जे तुम्ही काम करत आहात. त्यामुळे तुम्हाला हा उपाय आवर्जून करायचा आहे. आणि दररोज तुम्हाला कुंडलीतला ग्रह तुमचा कमकुवत असेल तर दररोज हळद टाकून तुम्ही आंघोळ करत जा. श्री स्वामी समर्थ.